नगर परिषद निवडणूक कुणीही जिंका, पण पलूस आठवडा बाजार समस्यांच्या विळख्यातून सोडवा, व्यापाऱ्यांनी SBN न्यूजकडे व्यक्त केली आहे त्यांची प्रतिक्रिया. पलूस शहरात मंगळवार आणि शनिवार असा आठवड्यातून दोन वेळा बाजार भरतो. यामध्ये भाजीपाला, फळं, मसाले याला मोठ्या प्रमाणात मागणी असते. पलूसचा आठवडा बाजार हा जिल्ह्यातील एक मोठ्या उलाढालीचा बाजार म्हणून सुपरिचित आहे. मात्र इतकी मोठी आर्थिक उलाढाल चालत असतानाही या बाजाराला असुविधांनी ग्रासलं आहे. बाजारकट्टे, शौचालय, वीज, पाणी, सुरक्षा अशा अनेक पायाभूत सुविधांनी या ठिकाणी वनवा आहे. पलूसवर कोणाचीही सत्ता येवो, या बाजारपेठेला समस्यांच्या विळख्यातून मुक्त करा अशी मागणी इथले व्यापारी करीत आहेत. या पलूस नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या बाजारपेठेतील व्यापाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी Sandip Nazare यांनी.
इथं ग्रामपंचायती असल्यापासून दहा रुपये पावती घेतली जाते. आता नगरपालिका आहे तरीसुद्धा दहा रुपयाची पावती घेतली जात आहे. इथं बांधीव कट्टे नाहीत, येणाऱ्या जाणाऱ्यांना योग्य रस्ते नाहीत. व्यापाऱ्यांना बसवताना नगरपालिकेने, नवीन प्रशासनाने प्रत्येकाला जागा मा मोजून दिली पाहिजे. प्रत्येकाला एक पाच फुटाची जागा जर दिली तर प्रत्येक व्यापाऱ्याला आणि शेतकऱ्याला सुद्धा जागा पुरवठा येईल. पार्किंगसाठी व्यवस्था सुविधा व्यवस्थित केल्या पाहिजे.
बाजारपेठेतल्या गैरसोयी सांगायचे म्हणजे आपल्या प पलूसच्या बाजारामध्ये स्त्रियांचे लघवीची जायची मुतारीची व्यवस्था नाही तर अजिबात. ती फक्त व्य व्यवस्था व्हावी हीच फक्त अपेक्षा आहे आमची.
पाण्याचा टँकर त्याच्या आधी जी काँग्रेसची सत्ता होती त्यांनी केलेला आहे. पण या बाजाराच्या जर परिसरामध्ये बघितलं तर तासगाव तालुक्यात, पलूस तालुक्यात नव्हे तर सांगली जिल्ह्यात असा बाजार भरत नाही. जनावरांचा बाजार असो, गुराढोरांचा बाजार असो, भाजीपाल्यांचा बाजार असो, कोंबड्यांचा बाजार असो किंवा चप्पलपासून, बुटापासून, तेलापासून किराणा माल असो, इथं सर्व साहित्य सांगली जिल्ह्यात असा बाजार नाही. पलूस परिसरातला हा एकमेव बाजार एवढा मोठा आहे, परंतु या बाजारामध्ये मुतारीची सोय नाही, संडासची सोय नाही, महिलांच्यासाठी सोय नाही. पाकिट मारी आणि मोबाईल चोरी तर या बाजारामध्ये एवढी आहे की एका एका माणसाचा दोन दोन वेळा मोबाईल इथे गेलेला आहे. तरी सुद्धा प्रशासनाकडून किंवा नगरपालिकेकडून किंवा पोलिसांच्याकडून योग्य ती दक्षता घेतली जात नाही. प्रसंगी चोरांना जरी पकडून दिले तर लहान वयाचे चोर असतात, त्यांना सोडून दिलं जातं. हा.